आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी मंडणगड तालुक्यातील केळवत येथे महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन केले होते. तसेच येथील सर्व महिला वर्गांनी उत्तम प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम अतिशय आनंदात साजरा केला. प्रामुख्याने प्रारंभीच्या काळात महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठीचा प्रमुख मार्ग म्हणून समाजसुधारकांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यातूनच महिला वर्गाचे व्यावहारिक प्रश्न सोडवण्यास अधिक मदत झाली, म्हणूनच हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा केला जातो.
त्याचा माईक बंद करा ना, चालू माईक मध्ये आवाज जातो. हा.
पालघर वरचीवाडीचा अध्यक्ष कोण असेल त्यांनी व्यासपीठावरती यावे.
नाही उघड ठेव तिकडे. मसाला त्याला द्या ना. म्हणजे या लोकांना नको, तुला नाही दे.
गावल. घाकली मूठही मिरगान फेकली, घाकली मूठही मिरगान फेकली, निदळाच्या घामान दिनरात शिंपली, निदळाच्या घामान दिनरात शिंपली. बाळरूप कोवळ शिवारात आसल, बाळरूप कोवळ शिवारात आसल. धरती या माऊलीन दिनरात पोसल, धरती या माऊलीन दिनरात पोसल. कुबेराचं धन माझ्या शेतात गावल, कुबेराचं धन माझ्या शेतात गावल. भरारून आला गहू हरभरा, भरारून आला गहू हरभरा. शालूराज डोलतो झुलवितो तुरा, शालूराज डोलतो झुलवितो तुरा.
तरुणपण जवारीन पानाड झाकल, तरुणपण जवारीन पानाड झाकल, चोच मारून पाखरूपी काम देल पल, चोच मारून पाखरूपी काम देल पल. देववाणी सेत माझ्या नवसाला पावल, देववाणी सेत माझ्या नवसाला पावल, कुबेराचं धन माझ्या शेतात गावल, कुबेराचं धन माझ्या शेतात गावल. प्रतापगडाच्या भवानी मातेने केला नवस, दीपकरावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचा दिवस.
लावल्या केळी, सुभाषरावांचे नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या वेळी.
तांब तांब्याच्या सामानात श्रीकृष्णाची मूर्ती, अशोक भोसलेचं नाव घेते केळवतच्या वरच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
प्राजक्ताची फुले वेचीत होते मी वाकून आणि रामचंद्रांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
लग्नाची खूण, चांदीची जोडवी लग्नाची खूण, बापूरावांचे नाव घेते रामचंद्र भोसल्यांची सून.
चक्र गेला झाकून, कृष्ण भक्तांचं नाव घेते पूजेचा नाम बांध राखून.
सत्यनारायणच्या चौरंगावरती साहित्य मांडले क्रमांक क्रमांकाने, विलासरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या आज्ञेप्रमाणे.
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, महेशरावांनी दिलं मला सौभाग्याचा आहेर.
ची माया आईची खुशी, वडिलांची माया आईची खुशी, सुधाकररावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
काय सफरचंदाचे तुकडे, नारायणरावाचे नाव घेते हळदी कुंकू. चांदीच्या तपकात सफरचंदाचे तुकडे, नारायणरावांचे नाव घेते सगळ्यांनी लक्ष द्या इकडे.
चंदनाच्या पाटावर रुमाल टाकला विणून, सीतारामरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे म्हणून.
यांनी व्यासपीठावरती यावे कृपया.
खण कणात लालचुली अंगात भिलवर भांगात गेले पाटलाची आली, पाटील म्हणतो नाव घे मुली, नाव कशाचा हल्दी कुंकवाचा, हल्दी कुंकवान भरला ताट, आज केलवत गावात आहे हल्दी कुंकवाचा थाट.
कृपा भोसले यांनी व्यासपीठावरती यावे.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, पांडुरंगरावांचे नाव घेते पती या नात्याने.
सारण सागररावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, अमोलराव माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
ए, घेऊन जा साहेब, घेऊन जा साहेब.
सरबत पियाला, सरबत पियाला. नेहा प्रमोद खानविलकर यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
वेडा नाही नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा, राजा पंढरीचा.
निराकार तू निर्गुण ईश्वर, निराकार तू निर्गुण ईश्वर,
आता कटला
तसा विटेवर, जसा प्रगटला तसा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, फुटला चैतन्याचा.
राजा तेथे नांदतो जगाचा राजा, तुम्ही शोभा आणाल काय? चला आम्ही निघालो पंढरीला, बरोबर येणार काय? चला आम्ही निघालो पंढरीला, बरोबर येणार काय? एक मध्ये बघाया माझ्या, तेथे नांदतो जगाचा, तुम्ही शोभा आणाल काय? चला आम्ही निघालो पंढरीला, बरोबर येणार काय? चला आम्ही निघालो पंढरी बरोबर येणार काय? केळवत गावमध्ये बघाया मजा, तेथे नांदतो जगाचा राजा. तुम्ही शोभा आणाल काय? चला आम्ही निघालो पंढरीला, बरोबर येणार काय? चला आम्ही निघालो पंढरीला, बरोबर येणार काय? मध्ये बघाया मजा, तेथे नांदतो जगाचा, तुम्ही शोभा आणाल काय? चला आम्ही निघालो पंढरीला, बरोबर येणार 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 काय? हा केळवत गावमध्ये बघाया मजा, तेथे नांदतो जगाचा राजा. तुम्ही शोभा आणाल काय? चला पंढरीला, बरोबर येणार काय? चला आम्ही निघालो पंढरीला. या गावाचे सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर, सुखाचे सुखाचे आगर, सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे. बाप रखुमा रखुमा देवीवर, बाप रखुमा रखुमा देवीवर.
रखुमा रखुमा देवा.
आ रूप पाहता लोचनी, हे रूप पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो साधनी. रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो साधनी. आ सुंदर सुंदर केळवत गाव, सुंदर सुंदर केळवत गाव, माझ्या गावाचे मोठे राहू दे नाव, माझ्या गावाचे मोठे राहू दे नाव. सुंदर सुंदर केळवत गाव, सुंदर सुंदर केळवत गाव, माझ्या गावाचे मोठे राहू दे नाव, माझ्या गावाचे माझ्या गावाचे मोठे राहू दे.
नाव माझ्या गावाचे मोठे राहू दे नाव.
जास्तीत जास्त महिला येणं, त्यांना सहभागी होणं शक्य होईल. कसं असतं, हे फोटो आहेत ते नंतर फॉरवर्ड होतात, अशी आपल्याला पण गेलो असतो बरं झालं असतं, अशा नंतर त्यांच्या कॉमेंट्स असतात. तर ही एक त्यांनी खबरदारी घ्यावी. परत जी तुम्ही भेटवस्तू तुम्ही देत असता, देता तुम्ही पण दरवर्षी प्रगती करत, मी आता गेले मागच्या वर्षी नंतर पण गेली दोन वर्ष पूजेचं बघत आलो आणि त्यामध्ये सतत सातत्याने प्रगती दिसून आलेली आहे. ही चांगली एक जमेची बाजू आहे. हे असंच करा, आपण करत जाऊ. मंडळाचे जे इतर म्हणजे आपले हनुमंत उत्कर्ष मंडळ आहे त्यांचं पण त्यांचा त्यांचे पण जे सभासद आहेत, स्थानिक पातळीवर आहेत, मुंबईकर आहेत, ते पण त्यामध्ये निश्चितच सहभाग घेतील. आता आम्ही काही जण असेल की सुट्ट्यांचा किंवा जे प्रायव्हेट फॉर्ममध्ये आहेत त्यांना शक्य होत नाही प्रत्येक वेळेला रजा घेणं, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ते जरूर या पूजेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. ह्या निमित्ताने कसं होतंय की आपण सगळे एकत्र त्या निमित्ताने आज भेटलो. आज वाजले किती, आज अकरा वाजून गेलेत, पण आज सगळं एक जे सत्कार कार्यक्रम म्हणा आणि त्यानिमित्त आपण देणगी दिले, देणगी हा गौण प्रश्न आहे, पण एकत्र सगळं या निमित्ताने आपण जमलो ही सगळ्यात चांगली बाजू आहे. कसं असतं हे या निमित्ताने कॉर्डिनेशन होतं, हसी म्हणजे जवळीक साधली जाते, एकमेकाचे विचार प्रदान आदान प्रदान केले जातात. तर ह्याचं भान आपण नेहमी निश्चितच ठेवलं तर एक चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला एक सूचना करायची.
ए नेहा ये इकडे, नेहा इकडे.
ते सगळे घाबरत येत आहेत.
यांनी सब महिला मंडळाला शंभर रुपये देणगी दिलेले आहे. महिला मंडळ त्यांचे आभारी आहेत. या करतील. दिले दिले. ए, महिला मंडळ त्यांचे आभारी आहेत.
अरे वा वा,
देणगी दिलेली आहे. महिला मंडळ त्यांचे आभारी आहेत. यांनी शंभर रुपये देणगी महिलांना दिलेले आहे. महिला मंडळ त्यांचे आभारी आहेत.
हे
सगळ्यांना बोला, सगळ्यांना बोला, सगळ्यांना बोला. तसेच सुनील भोसले.
म्हणतो साहेब प्लीज जरा शांतता राहा. आज आपल्या वाडीवर प्रतिवर्षाप्रमाणे हळदी कुंकू कार्यक्रम होता आणि त्या प्रित्यर्थ श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती आणि दुपारी त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, व्यवस्थित पार पडला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान हा आजचा जो आता का सत्कार समारंभाचा जो कार्यक्रम पार पडला तो दुपारी होता, पण सर्व कामामध्ये व्यस्त असल्यामुळे प्रत्यक्ष उपस्थित राहू शकले नाहीत. हा, पण आता एकंदरीत कार्यक्रम चांगलं नियोजन केलं महिला मंडळाने.
एकमेकांची अंडरस्टँडिंग चांगली आहे. मी सकाळपासून ऑब्झर्व केलं आणि पूर्वी पण म्हणजे ही पूजा जाहीर झाली जेव्हा मीटिंग होऊन मी पण विचारणा केली होती की बुवा कसं तुम्ही नियोजन कसं आहे, तारीख सांगा जेणेकरून आम्हाला शक्य होईल. त्याप्रमाणे अल्पेशने त्याप्रमाणे ग्रुप ग्रुपवर पोस्ट टाकली आणि निमंत्रण दिलं. शक्य असेल तर महिला मंडळाला एक विनंती आहे आपल्या गावच्या की मुंबईमध्ये ज्या आपल्या आहेत महिला त्यांना पण शक्यतो सहभागी करून घ्या.
ऐका जरा सगळ्यांनी
आणि शनिवार रविवार असेल दुसरा किंवा चौथा, त्यावेळेस कसं असतं की इतर त्यांना दुसरा चौथाला सुट्टी असते, त्यामुळे रजेचा त्यांना त्रास पडणार नाही किंवा ॲडिशनल घेता आले तरी पण सोमवारी ते मुंबईला परत जाऊ शकतील. पण त्यांची अडचण अशी होणार आहे की आले इथे त्या पूजेच्या दिवशी काम करू शकतील, पण पूर्वतयारी सगळी तुम्हाला करायची आहे. जे स्थानिक नीट उभी राहा, थांब थांब.
उभं राहा.
सकाळ दुपारपासून तोच फिरवतोय.
आभार आहे.
आला.
तसेच संकेत भोसले
इकडे बघ.
भोसले यांनी शंभर रुपये देणगी दिलेले आहे. भोगले.
काय घेतला की संधीने बसायचा खेळताना बाहेर इकडे.
नाही ते दहा हजार करतील आणि पंधरा हजार करतील. तुकडे मागतायत काय? नीट उभी राहा.
उभं राहा.
थांब थांब.
सकाळ दुपारपासून तोच फिरवतोय.
आभार आहे.
आला.
तसेच संकेत भोसले
इकडे बघ.
भोसले यांनी शंभर रुपये देणगी दिलेले आहे. भोगले.
काय घेतला की संधीने बसायचा खेळताना बाहेर इकडे.
नाही ते दहा हजार करतील आणि पंधरा हजार करतील. तुकडे मागतायत काय?
हा एक नंबर.
तसेच त्याला शंभर रुपये देणगी दिलेले आहे. महिला मंडळ त्यांचा आभार आहे.
तुमचा अध्यक्ष कुठे आहेत? अध्यक्ष हा अध्यक्ष
बस.
आम्हाला पैसे बघायचे किती भेटले.
त्यांनी शंभर रुपये देणगी दिलेले आहे. महिला मंडळ त्यांचा आभार आहे.
आम्ही दुपारी डिक्लेअर केलं नाही.
हे अल्पेश भोसले आले.
थांबा.
हो काढलेच नाही.